अहिल्यानगरमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. पालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेचे दोन उमेदवार गेल्या 24 तासांपासून बेपत्ता आहेत. कुटुंबियाशी संपर्क तुटलेला असून निवडणूक बिनविरोध करण्यासाठी अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. नेमकं काय घडलंय पाहूया विस्तारित बातमी.
अहिल्यानगरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी राजकारणाला धक्कादायक वळण लागलंय. पालिका निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले मनसेचे दोन उमेदवार अचानक गायब झाल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 24 तासांपासून या दोन्ही उमेदवारांचा त्यांच्या कुटुंबियांशी कोणताही संपर्क झालेला नाहीये. मनसेचे जिल्हाध्यक्ष सचिन डफळ आणि सुमित वर्मा यांनी ही माहिती दिली आहे. मनसेकडून निवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी उमेदवारांचे अपहरण करण्यात आल्याचा संशय व्यक्त केला जातोय.
गेली 2-3 दिवसापासून आमच्या जसे कॅन्डिडेट या ठिकाणी उभे राहिलेले आहेत, काही ठिकाणी दमदाटी केली जाते वेगवेगळ्या माध्यमातून, त्यांना ही निवडणूक लढू नका असे वेगवेगळे संदेश या ठिकाणी दिले जात आहेत. याबाबत मान्य निरीक्षक साहेबांना आम्ही विनंती केलेली की आमच्या दोन्ही कॅन्डिडेटच्या बाबतीत आपण लवकरात लवकर या ठिकाणी तपास करून ही लोकशाही दाबण्याचंच काम या विरोधकांकडून या ठिकाणी चाललेलं आहे. तरी आम्ही आमचे पोलीस बांधवांना या ठिकाणी विनंती की आमचे जे कॅन्डिडेट या ठिकाणी बेपत्ता आहे याबाबत आपण लवकर तपास करावा.
पक्षाचा आरोप आहे की गेल्या 2 ते 3 दिवसांपासून त्यांच्या उमेदवारांना सतत दमदाटी केली जात होती, तसेच निवडणूक न लढवण्याचे संदेश दिले जात होते. या संपूर्ण घटनेवर मनसेने तीव्र नाराजी व्यक्त केली असून निवडणूक निरीक्षक आणि पोलिसांनी तात्काळ तपास करावा अशी मागणी करण्यात आली आहे. मनसेने या प्रकाराला लोकशाही दाबण्याचं आणि निवडणूक प्रक्रियेत हस्तक्षेप करण्याचं कारस्थान असल्याचं म्हटलंय. दरम्यान उमेदवार नेमके कुठे आहेत, ते सुरक्षित आहेत का आणि यामागे नेमकी कोणाची खेळी आहे याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलंय.